प्रशासकीय अधिकाऱ्यांना धमकावून अश्लील फोटो मॉर्फिंगद्वारे तयार करून समाज माध्यमावर प्रसारित करून खंडणी मागणाऱ्या सराईत गुन्हेगाराला मीरा भाईंदर vasaivirar गुन्हे शाखा 3च्या पथकाने बेड्या ठोकल्या आहेत. या आरोपीच्या विरोधात बोळींज, भाईंदर, मीरा रोड, तुलिंज, नवघर या पोलीस ठाण्यात 15पेक्षा अधिक गुन्हे दाखल आहेत. मीरा भाईंदर vasaivirar शहरात भुरट्या पत्रकारांची संख्या प्रचंड प्रमाणात वाढली आहे. याविरोधात पोलिसांकडून कारवाई करण्यात येत आहे. चंदन सिंग ठाकूर असं आरोपीचं नाव आहे. आरोपी विरोधात खंडणीचा गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. मागील 2 वर्षांपासून चंदन सिंग ठाकूर प्रशासकीय अधिकारी यांचे फोटो मॉर्फिंग करून समाज माध्यमावर प्रसिद्ध करून प्रशासकीय अधिकाऱ्यांची बदनामी करत होता. या प्रकरणी बोळींज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अखेर गुन्हे शाखा 3च्या पथकाने चंदन सिंग ठाकूर याला बेड्या ठोकल्या आहेत. 2011 साली भाईंदर पूर्वेच्या कस्तुरी पार्क परिसरात किरकोळ वादातून चंदन सिंग ठाकूर याने एकाची निर्घृण हत्या केली होती. या प्रकरणी चंदन सिंग ठाकूर जेलची हवा खाऊन बाहेर आल्यानंतर बोगस पत्रकार म्हणून सक्रिय झाला होता. 15पेक्षा अधिक गुन्ह्यांची नोंद त्याच्या विरोधात आहे. चंदन सिंग ठाकूर याला तडीपार करण्यात यावे अशी मागणी आता होऊ लागली आहे.
सदर गुन्ह्यामध्ये अज्ञात आरोपीने सरकारी अधिकाऱ्यांचे फोटो, जे चेहरा आणि महिलेचा शरीर असं चिटकवून त्याची बदनामी केलेली होती आणि ते सर्व सोशल मीडियावर प्रसारित केलेलं होतं. ह्या गुन्ह्याचा तपास बोळींज पोलीस स्टेशन करत होते PI Prakash Sawant. आरोपी हा निष्पन्न होत नव्हता. गुन्हे शाखेला आमच्या वरिष्ठांनी आदेश दिल्यानंतर कोणी रणावरे, API Kamble यांनी सदरच्या गुन्ह्यामध्ये चंदन ठाकूर नावाच्या रेकॉर्डवरील गुन्हेगारास ताब्यात घेतले आणि पोलीस स्टेशन बोळींजच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. याच्यावरती ह्यापूर्वी 8 गुन्हे, आत्ता ह्या अशा प्रकारचे 8 गुन्हे दाखल आहेत आणि यापूर्वी त्याच्यावरती वेगवेगळ्या कलमांतर्गत जसे 307 असेल, 302 असेल, 384 खंडणीचा गुन्हा असेल, अशा प्रकारचे गुन्हे वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला मीरा भाईंदर, vasai virar या भागामध्ये दाखल आहेत.